दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक सतरा. रामयात्रेनिमित्त श्री प्रभू दर्शन. एके दिवशी आपले देव म्हणाले, रामटेकला जात नाही तोपर्यंत अभ्यंग स्नान व रात्रीचे भोजन आम्ही वर्ज्य ठेवू. देवांनी हट्टच धरला. त्यासाठी फक्त ताक भाताचे जेवण करायचे. त्यामुळे देवांची श्रीमूर्ती कोमेजली. देवांची माता प्रधानास म्हणाली, श्रीमूर्ती कोमेजली हो, काही दूरपर्यंत सैनिक त्यांच्यासोबत जातील तसे पाठवावे. मग प्रधानाने खूप मोठा परिवार सोबत दिला. देव पालखीत विराजमान होऊन निघाले. प्रत्येक मुक्कामावरून क्षेमकुशल कळविण्याच्या निमित्ताने एक एक सेवक माघारी पाठवणे देवांनी चालू ठेवले. असे करता करता शेवटी दोनच सेवक उरले. त्या दोघांनाही चुकवून देव देऊळवाड्याहून परमेश्वरपुरास म्हणजेच वृद्धिपुरास निघून गेले. तेथे श्री गोविंद प्रभू रांधवण हाटात क्रीडा करीत होते. श्यामल श्रीमूर्ती, बेंबीपर्यंत वाढलेली मोठी दाढी, धोतराचा एक भाग नेसलेला व दुसरा उरलेला भाग उपरण्यासारखा अंगाला लपेटलेला, अशा वेशभूषेत आकाशाकडे पाहत व स्वतःशीच बोलत भोजनालयातील पदार्थांशी खेळ करीत होते. तो खेळ आमचे देव पाहत उभे होते. भोजन विक्रेत्यांनी श्री प्रभूंना सेंगुळ बुरडे म्हणजे गोड भजे समर्पण केले होते. त्याचा प्रसाद करून, अरे घे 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 ना म्हणे, असे म्हणून तो प्रसाद श्री प्रभूंनी आपल्या देवांकडे फेकला. तो देवांनी वरचेवर झेलला. आदरपूर्वक श्री मुकुटावर धरला व प्रसाद म्हणून घेतला. मग दोन्ही श्रीकर जोडून नमस्कार केला. श्री प्रभू म्हणितले, अय्या माझा हा श्री चक्रधरू आला म्हणे, आता होय म्हणे, आता होय म्हणे. त्या शब्दांद्वारे श्री चक्रधर नाम स्वीकारले व परावर शक्तीचाही स्वीकार केला. आणि त्या दिवसापासून ज्ञान व प्रेम हे दोन्ही देण्याचे कार्य आपल्या देवांनी स्वीकारले. परंतु ज्ञानानंतर वैराग्य उत्पन्न होते हे सर्वज्ञांनी स्वीकारले. त्या दिवशी तळेगावी सर्वज्ञांचे एक दिवस वास्तव्य झाले. नंतर वैराग्याचे कार्य प्रगट करून बारा वर्षे सालबर्डीच्या पर्वतावर आपल्या देवांनी क्रीडा केली. दंडवत प्रणाम.